मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमी जीवनावर आधारित रितेश देशमुखचा राजा शिवाजी हा चित्रपट लवकरच रिलीज होणार आहे. तर मित्रांनो, या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया हा चित्रपट नेमका कोणत्या दिवशी रिलीज होणार, ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत ज्यामुळे हा चित्रपट सुपरहिट होईल आणि ते कुठले निगेटिव्ह पॉईंट्स आहेत ज्यामुळे हा चित्रपट कदाचित फ्लॉप देखील होईल. या सर्व गोष्टींबद्दल या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 2024ला म्हणजेच शिवजयंतीच्या दिवशी रितेश देशमुखने दुसऱ्यांदा आपल्या सोशल मीडियाद्वारे या चित्रपटाची घोषणा केली. याआधी 4 वर्षापूर्वी रितेश देशमुख आणि नागराज मंजुळे यांनी या चित्रपटाबद्दल पहिली घोषणा केली होती. त्या घोषणेत नागराज मंजुळे या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार असं सांगण्यात आलं होतं. परंतु 19 फेब्रुवारी 2024ला केलेल्या घोषणेत चित्रपटातून नागराज मंजुळे यांचं नाव काढलं आहे असं दिसून येत आहे आणि आता स्वतः रितेश देशमुख या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत असं दिसून येत आहे. याआधी आलेल्या वेड चित्रपटाचं दिग्दर्शन देखील रितेश देशमुख यांनीच केलं होतं. हा चित्रपट सुपरहिट ठरल्यामुळे येणाऱ्या राजा शिवाजी या चित्रपटाचं दिग्दर्शन देखील रितेश देशमुखच करणार हे कन्फर्म झालं आहे. आणि मित्रांनो, रितेश देशमुखचं जबरदस्त डायरेक्शन हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, अजय अतुल ही संगीतकार जोडी राजा शिवाजी या चित्रपटाला संगीत देणार आहे. अजय अतुलने याआधी रितेश देशमुखच्याच वेड, माऊली आणि लयभारी या चित्रपटांना संगीत दिलं होतं आणि हे तिन्ही चित्रपट हिट होण्यात अजय अतुलच्या संगीताने महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळेच अजय अतुलच्या जबरदस्त संगीतामुळे येणारा राजा शिवाजी हा चित्रपट देखील सुपरहिट होऊ शकतो. मित्रांनो, राजा शिवाजी हा चित्रपट शूर पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः महाराष्ट्रातील किंबहुना भारतातील करोडो युवकांचे प्रेरणास्थान आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील सर्व अनुयायी हा चित्रपट पाहण्यासाठी जातील आणि यामुळेच हा चित्रपट सुपरहिट होण्याचं हे तिसरं महत्त्वाचं कारण आहे. तर मित्रांनो, हे होते चित्रपटाला सुपरहिट ठरवणारे काही स्ट्रॉंग पॉईंट्स. मित्रांनो, या चित्रपटाला फ्लॉप ठरवणारा एक निगेटिव्ह पॉईंट देखील आहे ज्यामुळे कदाचित हा चित्रपट फ्लॉप होऊ शकतो. तर जाणून घेऊया तो कुठला निगेटिव्ह पॉईंट आहे. मित्रांनो, चित्रपटाला फ्लॉप ठरवणारा तो निगेटिव्ह पॉईंट आहे चित्रपटाची कास्टिंग. मित्रांनो, या चित्रपटात आपल्याला स्वतः रितेश देशमुख छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. मित्रांनो, माझ्या मते रितेश देशमुखला छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल तेवढा सूट करत नाही. जर का या चित्रपटात रितेश देशमुखच्या जागी त्याचे मित्र, ज्यांनी रितेशसोबत लयभारी आणि हाऊसफुल 4 या चित्रपटात काम केलं आहे, त्या शरद केळकरला चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका दिली असती तर माझ्या मते चांगलं झालं असतं. कारण शरदने 2020मध्ये आलेल्या अजय देवगणच्या तानाजी चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची जबरदस्त भूमिका साकारली होती.
त्यामुळे चित्रपटाची कास्टिंग हा कदाचित चित्रपटाचा पहिला निगेटिव्ह पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, राजा शिवाजी हा चित्रपट 19 फेब्रुवारी 2025ला रिलीज होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण राजा शिवाजी हा चित्रपट पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.